नमस्कार मित्रांनो, जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहायला पाहिजे. तर काल होता पोळा, तर पोळ्याच्या निमित्ताने आम्ही केलं होतं घरामध्ये काही गोड जेवण. डाळ बा डाळ रसई, भज्या, खीर. तर जेवणाचं आम्ही थोडं म्हणजे जास्त नाही काढलं आहे, थोडासा व्हिडिओ काढला आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. आमच्या पद्धतीने केलं आहे आम्ही जेवण. जास्त नाही, कसं गावात पोळ्याचं लय मानतात ना, इकडे बॉम्बे साईडला एवढं मानत नाही पोळ्या. गावाला कसं मजा असते, बैल मिला असतात घरी शेतीचं, त्यामुळे ती मजा अलग असते गावाची. इकडे काय एवढी मजा बिजा नाही येत, पण तर कसं रीत म्हणून आपल्याला करावं लागतं इथं शेत.
संस्था.
हा, हे बघा, बघू शकता तुम्ही. आता हे आम्ही बनवले रसई, रसई बनायचं, रसई बनवून झाले आता. हे बघा, आता बायको बनवते आता ही पुरणपोळी. हे बघा कसे कसे बनवतात बघा आता वर्ष पोळ्या. हे बघा एकदम सिंपल बनवले आता आम्ही, काय जास्त लांबले काय केलं नाही. हे बघा बघू शकता तुम्ही. हे बघा जास्त काय ला लागत नाही त्याला, गोड साखर नाही, जास्त गोड नाही, त्यामुळे साखर नाही टाकली. गुळच्याच बनवलं एकदम पद्धतशीर गावाकडच्या स्टाईलने. हे बघा आता कसं एकदम मस्त बघा, एकदम मऊ मऊ जाते. बघा बघू शकता तुम्ही. हा हे बघा, आणि वरती थोडंसं तूप लावावं लागतं, म्हणजे कसं थोड्या मुलायम येतात ते, आहे का नाही. तेव्हा आता बनवायचं करताय, आता एक झाली वाटतं आता ही. हे बघा या खीर खीर बनवली आहे, हा भात आहे, आणि इकडे बनवले काय इकडे बघा भज्या बनवल्या आहे. हे बघा थोडंसं जास्त काही केलं नाही, थोडंसं बनवून टाकलं आहे जेवण. सण आहे म्हणता आता कसं असं राहायचं. हे बघा पोळ्याचं रेडी झालं आहे बघा इकडं. हे बघा कसे आहेत बघा, चांगले आहेत, कमेंट करा तुम्ही आणि सांगा आम्हाला. हे बघा, हे बघा लाटाचं काम चालू आहे इकडं आता. बघू शकता तुम्ही कसं आहे बाबा.